संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्वाच्या ठळक बातम्या राज्यात धडाकेबाज निर्णय आजपासून सर्वांना खुशखबर तीन जून दोन हजार पंचवीस मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या या मित्रांनो तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओ जाणून घेऊया पहिली बातमी बघा शिधापत्रिकेला आधार क्रमांक जोडून त्यानुसारच शिधा पत्रिकेवरील नाव योग्य असल्याची खात्री करण्यासाठीची प्रक्रिया अर्थात ई केवायसी साठी राज्य सरकारने एकतीस मार्च ची मुदत दिली होती त्यानंतर पुन्हा मुदतवाढ दिली केली होती ही मुदत आता एकतीस मे रोजी संपली असून आतापर्यंत राज्यात सत्याहत्तर टक्के रेशन कार्ड धारकांचे ई केवायसी पूर्ण झाले आहे ई केवायसी न करणाऱ्यांची शिधा पत्रिकेवरून नावे वगळली जाणार आहे परिणामी अशांना धान्य मिळणार नाही असा इशारा राज्य सरकारने दिला आहे पुढील बातमी पहा मागच्या काही महिन्यांपासून खाद्य तेलाचे भाव मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे सर्वसामान्यांचे किचन बजेट कोलमडले होते अशातच खाद्य तेलाच्या महागाईतून होरपडणाऱ्या जनतेला केंद्र सरकारने मोठा दिलासा देणारा निर्णय घेतला आहे तो म्हणजे केंद्र सरकारने खाद्य तेलाच्या किमती कमी करण्यासाठी कस्टम ड्युटी कमी केली आहे केंद्र सरकारने कच्चे पाम तेल कच्चे सोयाबीन तेल आणि कच्चे सूर्यफूल तेलावरील मूळ कस्टम ड्युटी निम्म्याने कमी केली आहे पूर्वी या तेलावर वीस टक्के शुल्क आकारले जात होते जे आता दहा टक्के करण्यात आले आहे यामुळे खाद्य तेलाचे भाव कमी होणार आहे पुढील बातमी पहा एलपीजी ग्राहकांना जून महिन्याच्या पहिल्या दिवशी मोठी भेट मिळाली आहे मिळालेल्या माहितीनुसार इंडियन ऑइल कडून एकोणवीस किलो वजनी गॅस सिलेंडरची किंमत चक्क चोवीस रुपयांनी कमी करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे आजपासून ग्राहकांना नव्या दरात सिलेंडर उपलब्ध होतील असेही कंपन्यांकडून स्पष्ट करण्यात आले आहे पुढील बातमी पहा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात पण आता मे महिना संपला तरी अद्याप मे महिन्याच्या हप्त्याचे पैसे मिळाले नाहीत मे महिन्याचे पैसे जून महिन्यात दिले जाण्याची शक्यता आहे मे आणि जून अशा दोन महिन्यांचे मिळून एकत्रित तीन हजार रुपये दिले जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही जून महिन्यात वटपौर्णिमेचा सण आहे याच वटपौर्णिमेचे मूर्त साधून सरकार मे आणि जून महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये बहिणींच्या खात्यात जमा करू शकतात असे बोलले जात आहे पुढील बातमी पहा नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी राज्याच्या शालेय शिक्षण विभाग दोन हजार पंचवीस सव्वीस पासून करणार आहे अंगणवाडी व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम नवीन असणार आहे त्यासाठी प्राथमिक शाळांमधील पहिलीला शिकवणाऱ्या शिक्षकांचे प्रशिक्षण होणार आहे तर अंगणवाडी सेविकांना देखील कार्यशाळांच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार चिमुकल्यांना अध्यापन कसे करायचे मुलांमध्ये शाळेची गोडी कशी वाढेल या दृष्टीने प्रशिक्षण दिले जाणार आहे